हे जे धारा आहे का, हे धारा मोर बिंगाला पाहिजे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे साडेसात एच पी पेट्रोल पॉवर विडरबद्दल. मित्रांनो, साडेसात एच पी पेट्रोल पॉवर विडरची आज तुम्हाला ट्रायल मिळणार आहे आणि सर्व स्पेसिफिकेशन जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, याला चार फुटाचा रोटर जोडलेला आहे. आता रोटरची असेंबली चालू आहे. चाकं काढून हा रोटर तिथं फिट करावा लागतो, म्हणजे याला सेंटर रोटरी पॉवर विडर असं म्हणतात. अगदी काही सेकंदामध्ये हे चाकं रिमूव्ह करून तुम्ही पिन बदलून रोटर तिथं फिट करू शकता. त्यानंतर मी तुम्हाला हे जे वखर आहे आपलं अवनी ॲग्रोडीनी डिझाईन केलेलं साधं वखर आणि हे लोखंडी चाकं, याच्यासोबत तुम्हाला ट्रायल देणार आहे. आपले निपाणीचे शेतकरी आहे भालेकर यांनी हे पॉवर विडर आज आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमधून खरेदी केलेलं आहे आणि आपण त्यांना ट्रायलसुद्धा देत आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण मशीनची माहिती आणि ट्रायल पण मिळणार आहे. अवघ्या काही सेकंदामध्ये आपण मशीन चालू करणार आहे. मित्रांनो, पेट्रोल इंजिन मॅन्युअल स्टार्ट आहे. मित्रांनो, हे सात एच पीचं पॉवर विडर आहे. याची किंमत जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझ्या मशीनची पूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, साडेसात एच पी विडर तसेच साधं वखर आणि लोखंडी व्हील हे सर्व सेट तुम्हाला पंचावन्न हजार रुपयामध्ये मिळणार आहे मित्रांनो.
थोडा दिवस दे.
तर आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट द्या आणि हे पॉवर विडर बुक करा. तर चला मित्रांनो,
तुम्ही पहिल्यांदा बंद केलं का?
आता मशीन चालू करत आहोत आपण. चॉक द्या ना. हां,
नाही, ते बटनाच.
चला तर मित्रांनो, बघूया आता अवनी ॲग्रोनी जे पॉवर विडर.
काय आहे?
मित्रांनो, मशीनची तुम्हाला छोटीशी अशी माहिती देतो. हे जे मशीन आहे हे मॅन्युअल आहे. मॅन्युअल असल्यामुळे इथं तुम्हाला समोर दोरी दिलेली आहे. या दोरीच्या सहाय्याने तुम्ही चालू करू शकता. इथं पेट्रोल कॉक दिलेला आहे. त्याच्यानंतर मशीनला प्लगसुद्धा आहे मित्रांनो. पेट्रोल इंजिन असल्यामुळे साडेतीन लिटरची ही पेट्रोलची टँक आहे. तर याच्यावरती तुम्हाला दोन प्लस एक म्हणजे तीन गेअर दिलेले आहे. तुम्ही बघू शकता, हा फर्स्ट सेकंडचा ऑप्शन आहे. गिअरबॉक्सवरती पण मेन्शन केलेला आहे शेतकऱ्यांना समजण्यासाठी. आणि हा जो डा रा उजव्या साईडचा जो आहे तो रिव्हर्स गिअर आहे. याच्यावरती तुम्ही रेसची सेटिंग आहे, कमी जास्त करू शकता. आणि हा ऑटो क्लच आहे. ऑटो क्लच सिस्टीम अशी आहे मित्रांनो, अगोदर गिअर टाकून द्यायचा, ज्यावेळेस आपण क्लच दाबणार त्याच वेळेस ही मशीन वर्क करणार. म्हणजे याच्यामध्ये एक नवीन फायदा असा आला की भरपूर शेतकऱ्याला असे प्रॉब्लेम यायचे, मशीन हातामधून निसटून जायचं आणि ते उभा राहत नव्हतं. त्यासाठी ऑटो क्लच असं आलं, आता जर मशीन आपल्या हातामधून सुटली रनिंगमध्ये तर ऑटोमॅटिक ती मशीन जागेवरती उभा राहणार, कारण की ऑटो क्लच हा ऑटोमॅटिक निसटून जाणार त्याच्यावरती.
तर आमचे अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज शाखा क्रमांक एक चिते पिंपळगावचे संचालक आप्पासाहेब पाटील ठोंबरे हे आता आपल्याला रोटरचा डेमो देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मशीनबद्दल संपूर्ण माहितीही मिळेल आणि त्यासोबतच तुम्हाला वखर कसं चालवतात, त्यानंतर लोखंडी चाकाचा उपयोग केव्हा होतो हे सर्व तुम्हाला कळेल.
वयमानानं
तर काय होय, तो चुकीचा पुतळा आहे.
इकडच्या साईड नाही मशीन,
वयमानानं
वयवाना ना
मशीनचे जे चालक आहेत ते मशीन चालू करतायत.
बरं झालं का?
हो हो करू करू बंद करून तुम्ही.
नाही ना, बंद आहे. हां, अवघ्या अर्ध्या दोरीमध्ये मशीन स्टार्ट होतं, पण ते नवीन असल्यामुळं त्यांना प्रॉब्लेम येऊ लागलेत. रेस द्या रेस,
चौक नका देऊ, चौक नका देऊ, चौक बंद करा.
बंद कर.
हां हां करा चालू.
बघा तुम्ही.
पहिला
पहिला
दुसरा वाढला दुसरा. तर दुसऱ्या गिअरवरती मशीन टाकलेलं आहे आता. मित्रांनो बघू शकता साडेसात एच पी पॉवर विडरचा डेमो. तर बघा रोटर, रोटर हा चालू आहे चार फुटी रोटर, त्याची शेतकऱ्यांना ट्रायल देत आहे आपण. मशागत बघू शकता तुम्ही, अगदी नऊ एच पीच्या पॉवर विडर सारखी मशागत चालू आहे.
पाणी पाणी
समोर आपण आता समोर आपण आता त्या गवतामध्ये बघा, हे बाबा सुद्धा या मशीनला घेऊन पळताय. मित्रांनो समोर मी तुम्हाला आता रोटरचा डेमो चालू आहे, तसंच समोर मी तुम्हाला वखराचा सुद्धा डेमो देणार आहे. हे नवीन शेतकरी ट्रायल घेत आहे. राम भाटे, राहणार आडगाव खुर्द, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आमचे गावकरीच आहे मित्रांनो हे. तर ते चालले होते आमच्या दुकानावरून, तर जाता जाता त्यांनी मशीन बघितलं, तर ते म्हणे डेमो आम्ही पण बघतो कसा आहे काय मशीनचा. तर बघू शकता तुम्ही.
एक सोडा, एक सोडा, एक सोडा, एक सोडा, एक सोडा.
तर आमचे भालेकर पाटील सध्या भरपूर खुश दिसत आहे, मशीन घेतल्याबद्दल त्यांच्या मनाचं समाधान झालं आहे. जागेवर सुद्धा मशीन वळतं मित्रांनो, हे जागेवर फिरतं. सर्व शेतकरी असे उत्सुक झालेले आहे ट्रायल घेण्यासाठी.
पेट्रोल इंजिनवरती पण सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने मशागत करू शकतो. हे आज या व्हिडिओमध्ये मशीनने आपल्याला दाखवून दिलेलं आहे. तर चला आता आपण आपले नवीन असेंब्ली करूया वखराची. आणि ही जी कपाशी दिसते तुम्हाला, या कपाशीमध्ये आपण आता वखराची ट्रायल घेऊया. शाखेला आमच्या नक्की व्हिजिट करा मित्रांनो. अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज, मुक्काम चिते पिंपळगाव, बीड बायपास रोडवरती आहे, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस चाळीस एकसष्ट नव्वद. तसेच आमची शाखा क्रमांक दोन ही मित्रांनो शाखा क्रमांक दोन ओपन करण्याचं एकच कारण आहे की जे आमचे जालना जिल्ह्यामधले शेतकरी होते त्यांना भरपूर प्रमाणामध्ये अडचण यायला लागली इकडे येण्यासाठी, म्हणजे खूप दूर पडायला लागलं. तर आम्ही शाखा क्रमांक दोन ही बदनापूर येथे, बदनापूरच्या तहसीलजवळ, बदनापूर तहसील, बी जालना छत्रपती संभाजीनगर रोड, बदनापूर येथे आपली शाखा क्रमांक दोन आहे. शाखा चालक आहे शरद शिंदे पाटील. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बाराशे ऐंशी त्र्याऐंशी. मशीन खरेदी करण्यासाठी आमच्या दोन्ही शाखेपैकी जालना जिल्ह्यातील जे शेतकरी आहे त्यांनी आमच्या बदनापूरच्या शाखेला संपर्क करा.
नाही नाही ते ते नाही ते
आणि जे आमचे संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी असतील त्यांनी आमच्या
ते जायचं मग घरी त्यामुळे ते घरी जाते मला लावायचं ते.
चिते पिंपळगाव शाखेला व्हिजिट करा. मित्रांनो आता आपण लावलेला आहे आमचं साधं वखर आणि लोखंडी व्हील. आता तुम्हाला त्याची ट्रायल देत आहो मित्रांनो. व्हायब्रेशन लेस मशीन वखराचा डेमो बघू शकता तुम्ही. साधं वखर पण बघा मित्रांनो कसं लागतंय मशीन,
आलो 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 आलो
बघू शकता तुम्ही. तर मशीन खरेदी करण्यासाठी आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट द्या आणि आपली मशीन बुक करा. धन्यवाद. सारखं चालू रिलॅक्स.
अरे वा, आता तर भारी राहतो ते.
दमाना झाला, दमाना. उभा करा.
करा वा, उभा करा.